बाबा हा
आणि ठेव, मी काल तुला चॉकलेट दिलं ना, चॉकलेट दिलं ना तुला?
हो.
हा, काय काय दिलं तर सांग.
चॉकलेट
अजून काय दिलं?
कॅडबरी कॅडबरी
अजून काय दिलं? कॅडबरी. कॅडबरी तुला दिलं ना? अक्काला आपल्या काल सलाईन लावली होती है ना?
सलाद मला हित हित आणि हित.
कुठे लावली होती रे? तुझं रक्त आणि ठेव, तुझं रक्त कुठलं घेतलं होतं?
काय हित रडली होती.
हे तर तुला इंजेक्शन रडली आहे ना तू?
हा.
तुला रक्त घेतलं इंजेक्शन करून आहे ना?
हा.
कोणी घेतलं ग?
डॉक्टर.
डॉक्टर ना?
हा.
तू म्हणली नाही का डॉक्टरला मग मला दुखतंय दमान टोचवा?
हा.
हा म्हणली होती का नाही? हा तू म्हणली का नाही?
हा.
आक आका आपली कसलीच रडली नाही की? आकाला विचार बरं तू रडली का म्हणून?
अक्का मला नाही.
आका रडत नाही?
हा.
कसं काय रडली नाही का?
शी
कुठं आकाला कुठं टोचलं होतं? हे तर टोचलं वे.
हा.
अरे देवा. आणि बापूला आपल्या कुठं काय झालंय?
बापा हित
काय झालंय?
नानाला हा.
कराट वे. <laughs> त्याची पट्टी बदलली का नाही मग?
पतंग नाही आजी बदली.
नाही
अजून एकदा बदलायची वे?
हा.
मग बंद करायची म्हणले काय?
हा.
अरे देवा, मला माहितच नव्हतं की.
नाही.
मग आज जायचं का दवाखान्यात?
आज आज जायची का?
आज किती वाजता जायचं?
बाई.
बारा वाजता?
हम्म.
बाराला या म्हणले है ना ते.
ऊन पडल्यावर.
ऊन पडले ना मग, ऊन बारा वाजताच पडतं की.
मला पटकन.
बारा वाजता बोलवलंय.
हा.
बरं बरं, जाऊ बरं का, बारा वाजता जाऊ आपण.
माझे
काय ते तुझं ब्लँकेट आहे? बरं बरं.
दीदीचे पप्पाचे.
होय.
हा.
बरं, कधी जायचं आहे दवाखान्यात मग?
आता जायची.
मम्मीला न्यायचं का नाही?
मम्मी न्यायची.
हा,
मम्मी कपडे घालायचे.
कपडे घालायचे जायचं बी.
कपडे घालायचे.
कपडे घालायचे. तू कसली कपडे घालणार?
फळा फळा परी परी फळा फळा फळे
फराक घालणार? परी प परी फ्रॉक घालणार? कसल्या कलरची?
गुलाबी गुलाचे.
गुलाबी.
हा.
बर बर बर. आणि आपली दिदाबाई कुठे गेली ग?
चालत छाया.
आणि मोना?
मोना छाया.
मोना पण शाळेत गेली.
शे शी
मोना पण शाळेत गेली.
हा.
बर बर.
शी
हा,
झोपलं माझी फुले.
आणि तुला एक दोन येतंय का? हा, एक दोन येतंय का? म्हण बरं एक म्हण.
एक दोन तीन
पळालं पळालं, बाहुली आणा गेलं पळालं. आका पाडा मनभर बेबसलं पाडा मनभर
बेक बे बे बेक बे बे दोन चार, बे त्रिक सहा,
मोठ्यानं म्हणायचं.
हे नाही काय नाही.
बे चौक आठ, बे दहा, बे सक बारा, बे सत्ते चौदा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस, तीन एके तीन, तीन दोन सहा, तीन तिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्ते एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार तिकून बारा, चार चौक सोळा, चार पंचावीस, चार संग चार संग चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस.
हे फाटले फाटले. नो.
तू कितवीला आहे?
बालवाडीला.
बालवाडीला. आता पुढच्या वर्षी तू पहिलीला जाणार.
पाच एके पाच, पाच दुनी दहा, पाच पंधरा, पावन चोवीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच सत्त पस्तीस,
पंचाट
चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस,
पाच दहा.
पन्नास,
शबास.
सहा सहा,
येत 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 येत.
सहा दोन दहा, सहा त्रिक अठरा,
आणट्या आणट्या ए आणट्या, तू एक ते पन्नास पर्यंत एक दोन तोडफाड करायचं.
सहा पंचेचाळीस.
तुला मी शिकवतो. तू ही आणलेली ही कुठे गेलं त्यात हायवे हे अनकल्पी कुठं आहे?
इंग्रजी ते
हा इंग्रजी अनकल्पी
तिला खोकला
सगळं तुला शिकवलं ना मी तुला डॉग म्हणायला, मंकी म्हणायला. हा नोज हेड.
शाळा केली
शाळेत जाते
नाही.
मग
माझी छ छ मला तर नलते.
सलाईन लावली वे, तू रडली वे?
नाही लावली.
नाही, रक्त घेतलं होतं चेक करायला.
शाळा नाही
तू रडती? रडायचं नाही, रडायचं नाही, लढायचं लढायचं, रडायचं नाही बरं का. हा आपल्या रक्तात नाही रडायचं, लढायचं. हो दंड थोपटायचं, दंड दंड थोपटायचं, कुस्ती धरायची. औ बापूस कुस्ती धरती का? चल चल बापूराव या, चल उठ उठ, बापूस कुस्ती धर. चल इकडे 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 पटायला. हा धरा कुस्ती. हा चला धरा कुस्ती बापू, चल दंड थपट.
दोन्ही
<laughs>
पुढच्या पुढच्या तोपर्यंत बाय.